नमस्कार मित्रांनो, मी पवन रावराणे आणि Kokani combo या मराठी युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं sir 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 स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे, धमाल होणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण तुम-, मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या, अं, वाडीतील, आमच्या घोणसरी गावातील वाडीतील आम्ही तुळशीचे लग्न कशा पद्धतीमध्ये लावतो, अं, तर ते सर्व गोष्टी तुम्हाला दा-, अं, सांगणार आहे. तर चला आज व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुमच्याकडे कशा पद्धतीमध्ये तुळशीचा विवाह लावला जातो ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता आपण भेटूया व्हिडिओमध्ये. मी भरपूर दिवसानंतर व्हिडिओ करतोय, तर थोडंसं सांभाळून पण घ्या, कारण की कुठे इकडे तिकडे चूक झाली तर. आणि बरेचसे व्हिडिओ मध्ये मध्ये यायचे आहेत, पण आता हा लेटेस्ट व्हिडिओ आहे तो पण आपण हा टाकून घेऊया. म्हणजे आता, आता आपली दिवाळी इथे समाप्त झाली आहे, अं, आणि जी काही मजा मस्ती फुल धमाल झाली या आता व्हिडिओ तुम्ही बघणार पण आहात. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
दोन मिनिटं थांब.
विष्णूला कमला दिवास गिरिजा कृष्ण रुक्मिणी सिंधुला सरिता करू लतिका.
हा चला मंडळी.
काका गुंडा येत आहे.
<laughs> हे दाखव काय काय.
टाइम बॉम्बची वाटा रे.
दार पेटत नाही.
तर मित्रांनो आता आम्ही फटाके लावतो, चला तुमका दाखवतो.
दोन चार कडवी अगोदरच लावली.
हा.
आता मित्रांनो आपल्या जवळ असणारा तुळशीचं लगीन तुमका दाखवतोय मी. चला, तयारी झालेली आहे सगळी. झाली तयारी?
हा झाली. मेणबत्ती लावली.
दाखव दाखव.
अक्षता, हो अक्षता घ्या.
तू बघ. लागा हा हा. आता आता आतापर्यंत तीन झाले असत तुळशीलांची लग्न लावून. आता आपल्या छोट्या तकडे गेलो आणि हय असलेली वाटतं हजाराची माळ दाखवते तुमका. दाखव रे, चौकात चौकात पायाखाली बघ. दाखव कडक. आता one one K subscriber complete झाले बरोबर.
One K complete. Yo bro, one K complete.
One K ची माळ. चला
Matter close भावा.
अडकले मी यावा. चला आता आपण पुढचे जाऊया. चला चला.
आपल्याला हातात पडलं असतं.
कसं वाटतं सांग, कसं वाटतं तुका?
आता आम्हाला मनापासून आनंद झालेला आहे.
आनंद झालाय कारण की आम्ही एवढा धूर केलाय, नुसता पोल्युशन पोल्युशन बाद.
बघा, हे आम्ही गावाचं पोल्युशन केलेलं आहे.
हे फक्त
मुंबईवर येऊन गावाला वाट लावलेली आहे.
हे फक्त आजच्याच दिवशी
हो, फक्त तुळशीच्या लग्ना दिवशी, बाकी काही नाही.
नाही. बॉम्ब दाखव.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
जमलेल्या माझ्या तमाम बंधू भगिनींनो. वला कर कर वला कर.
वाजव, थांबा, पॅनिक करू नका. नाही नाही, अळण्या सगळा. आता मित्रांनो बघितलास अशा पद्धतीचा आमच्याकडे तुळसा लग्न लावला जाता. दोन मंगलाष्टका म्हटले जातात आणि त्यानंतर कारण की बाकीची घरा पण कव्हर करूची असतात आणि आमच्याकडे फटाके लावूचो कॉन्ट्रॅक्ट असा. तुमका मी दाखवते पुढे जाऊन कशा पद्धतीत आम्ही लग्न वगैरे लावतो ती.
पाणी पाणी आहे चिखला सगळं.
यांचा बघ काय झालं. हे नाही नाही तेवढाच आता लाईटर. मस्त. चला हा लागलो रे.
या, पेटलो पेटलो. अरे बाबा उठ. अरे उठ.
गोप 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 गोप.
काय रे असा का? या. लप्पा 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 लप्पा. थांबा रे, थांबताच सगळे मेला.
तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया.
करपरा चेंज नाही करू सांगलं तू.
शेवटची दोन घरं राहिली आहेत, तर तिथे जाऊन तीन घरं राहिली आहेत, तर तिकडे जाऊन आता आपण दुसरे लग्न ला, ला, लावूया. तर आता आपण अनिकेतकडे आलो, अनिकेत तावडेजवळ.
गोड पडायला करपरा उसात पाटला कोणाच्या तरी.
तर मित्रांनो, आता शेवटचे दोन राहिलेत आपल्याला हे करायचे म्हणजे लग्न लावायचे. तर आता आपण अनिकेत तावडे जवळ आलो आहेत. चला आता इथून मग या घरी आणि तिथून मग कार्यक्रम आपला होणार. चला
आता दाखवूया सगळ्यांना, टेन्शन नाही.
पाव
बैसुनी वरी वरी ए तोरणी अंगणी देवनी भाग्यरती तुझ बळे सर्वदा आशिष लाडके मुली तुझा हुर्या सदा मंगल शुभ मंगल.
वधू साजिरी वरितसे हर्षे वरा श्री शुभमंगल.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी दे कोणी चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवन्या सम्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समरम भीमने रुक्मिणी पुत्र वडील त्याशी पुसणे कुर्या सदा मंगल.
आणि ते हळदीचं पाणी आहे ना, ते या दगडावर.
सालाभरात प्रमाणे तुझं शुभ कार्याचा आरंभ केला माते माझी आई. कळत न कळत एखादी चूक राहिली असेल माते माझी आई, ती पण मान्य करून घे, राजी हो. आणि आमच्या बाळारावांची तब्येत वरती खणखणीत करून सांभाळ कर.
आता मित्रांनो जे हे पाहत आहे चिरमुरे, ते आता वाटायचं काम चालवणार आहे प्रत्येकाला, लहान मोठ्याला सर्वांना. मुरमुरे पण बोलतात त्यांना, बघू शकता. हे वाटणार दोन पोते आहेत हे बघा, हे आणि हे. नको रे. तर मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असता कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपल्याकडे कशा पद्धतीची तुळशीचं लग्न होतं ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत मी सांगितलं आहे, तर कसं वाटलं ते सांगा. फुल धमाल मस्ती मज्जा, प्रत्येकाच्या घरी दोन मंगलाष्टका म्हटल्या गेल्या. तर आता आपण भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, काळजी घ्यावा, स्वयं राहा, टाटा.